सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे 18 एपिसोड यापूर्वी अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग स्वीटीनं खूपच ॲटिट्यूडमध्ये निकीचा फोन कट केला आणि निकी तिकडं आणखीन जास्त खुश झाली आणि दिव्याच्या हातूनच स्वीटीची हकालपट्टी करण्याची स्वप्न ती बघायला लागली. आणि स्वीटीने मोबाईल बाजूला फेकला आणि आर्यनकडे गेली. त्याच्या पायातून त्याचे शूज काढले, मग त्याची पॅन्ट काढून टाकली आणि मग आर्यन आता सरळ झोपला छताकडे तोंड करून. बहुतेक आता तो स्वीटीकडूनच कपडे उतरवून घेणार होता. मग स्वीटी हळूच त्याच्या छातीवर झुकली आणि तिनं त्याची टाय काढली. त्याचे डोळे मात्र बंदच ठेवले होते त्यानं. मग तिनं त्याचा शर्टही काढून टाकला आणि म्हणाली, आर्यन उठ, आता फ्रेश हो. आणि आर्यन अजिबात काहीच न बोलता तसाच वरती सरकला आणि ब्लँकेट घेऊन झोपला. आणि स्वीटी म्हणाली, अरे ऐक तरी, डर्टी कुठला, उठ. आर्यन, तू माझ्या शेजारी असंच घाणेरडं झोपायचं नाही, जा फ्रेश हो. आणि आर्यन झोपेतच म्हणाला, मी 3.5 तास फ्रेश झालो आहे. तरीही स्वीटी म्हणाली, शी, घाणेरडा वास येतो तुझ्या अंगाचा, जाणार रे बाथ घेऊन ये, नाहीतर मी तुझ्या शेजारी झोपणारच नाही. आणि आर्यन तिला म्हणाला, ॲज you wish, जशी तुझी मर्जी, रूमचे दरवाजे तुझ्यासाठी बाहेर जाण्यासाठी उघडे आहेत, गो. असं म्हणून आता झोपला तर झोपलाच. आणि स्वीटी फार चिडली आणि म्हणाली, शी, डर्टी बॉय. आणि ती आता हळूच त्याच्या ब्लँकेटमध्ये शिरली, पण पुन्हा बाहेर आली <laughs> आणि दुसरं ब्लँकेट घेऊन झोपली. मग आता दुसऱ्या दिवशी दोघेही उठले, पण कोणी आधी बाथरूममध्ये शिरायचं हा प्रश्न होता. कारण आपण आधी बाथरूममध्ये शिरलो आणि बाथरूममध्ये मागे दुसऱ्यानं टिट फॉर टॅट करत पुन्हा बाहेरून कडी लावली तर, अशी शंका दोघांनाही येत होती एकमेकांची. दोघंही भयंकर नॉटी होते आणि भांडतच होते अजूनही. आणि स्वीटी खरंच खूप मोठी गेमर आहे आणि खरंच बदला घेते असं आर्यनला आणखीनच वाटायला लागलं. आणि आर्यन झोपेतून उठला आणि स्वीटी त्याला हसून म्हणाली, आर्यन जा ना वॉशरूममध्ये. आणि आर्यन हसून म्हणाला, तू आधी जा, लेडीज फर्स्ट. आणि स्वीटी म्हणाली, नको ना आर्यन, तू यावेळी जा ना, जा. असं म्हणून ती त्याला ढकलतच बाथरूमपर्यंत घेऊन गेली. तसं आर्यन पटकन मागं सरकला आणि त्यानं तिलाच बाथरूममध्ये ढकलली आणि दरवाजा लावून घेतला.
आणि स्वीटी म्हणाली, आर्यन आजही नको ना असं करू प्लीज. आणि आर्यन म्हणाला, मग सॉरी म्हण. आणि स्वीटी म्हणाली, सॉरी बाबा, आपण भांडतच राहायचं का? प्रेम कधी करायचं आर्यन? मी किती दिवस झालं तुझी वाट बघते. आणि आर्यन म्हणाला, आणि आणखीन अशीच काही दिवस वाट बघायची, ही तुझी पनिशमेंट. स्वीटी हातपाय आपटायला लागली आणि म्हणाली, मला कसं तरी होतं ना आर्यन, तुला माझी शपथ, दार उघड. आणि त्यानं आता पटकन दरवाजा उघडला, लगेच आत शिरला. आणि स्वीटी म्हणाली, आता तू का आत आलास? आणि आर्यन तिच्यावर नजर रोखून म्हणाला, आत्ताच म्हणालीस ना प्रेम कधी करायचं, मग चल ना प्रेम करूया. <laughs> तशी ती लाजली आणि त्याच्या मिठीत गेली. मग आर्यन आता तिला मिठी मारली आणि तिच्या मानेवर ओठांवर लव बाईट करून त्याच्या प्रेमाची चिन्ह सोडायला सुरुवात केली. आणि त्यामुळे स्वीटी आणखीनच जास्त उत्तेजित झाली होती. पण आता ऑफिसला जायचं होतं, दोघांनाही वेळ नव्हता. आणि दोघांनाही स्पेशल असा रोमॅन्टिक बाथ घेतला आणि तिने अंगाभोवती आणि त्यानं कमरेभोवती टॉवेल गुंडाळला आणि बाहेर आले. आणि जशी स्वीटी आरशासमोर गेली तसं पुन्हा तिच्या कमरेत हात घालून त्यानं पकडलं आणि गोल गोल फिरवली आणि आरशापासून बाजूला उभं केली. आणि ती हसून म्हणाली, आर्यन काय हे, सोड ना, मला तयार व्हायचं आहे. आणि तो म्हणाला, बेबी आज तुला मी एक टास्क देणार आहे. स्वीटी म्हणाली, कसला टास्क? आणि आता आर्यनने तिच्या छातीजवळच्या टॉवेलच्या गाठीला हात लावला आणि ती सोडणार इतक्यात स्वीटीनं बदमाश म्हणून टॉवेल घट्ट पकडला. आणि आर्यन हसून म्हणाला, बेबी टास्क हा आहे की तू माझ्या डोळ्यात बघून तयार व्हायचं, आरशात बघायचं नाही. आणि स्वीटी म्हणाली, अच्छा बस इतना सा, उसमें कौन सी बडी बात है, हे चॅलेंज मी ॲक्सेप्ट करते, पण आर्यन मला काय मिळेल? आणि आर्यन डोळा मारून म्हणाला, रात को ढेर सारा प्यार. तसं स्वीटीनं हसूनच तिचा टॉवेल काढला आणि त्याच्या तोंडावर फेकला आणि कपडे घातले आणि मग त्याच्या चेहऱ्यावरचा टॉवेल काढला. आणि आर्यननं आरशासमोरून तिच्या मेकअपचं साहित्य आणलं आणि हातात घेऊन उभा राहिला आणि तिला म्हणाला, आता डोळ्यात बघ आणि मेकअप कर. आणि स्वीटी त्याच्या हातातनं एक एक वस्तू घ्यायची आणि चेहऱ्यावर त्याच्या डोळ्यात बघून लावायची. आणि आर्यन त्याच्याकडे बघून, तिच्याकडे बघून तयार होणाऱ्या स्वीटीकडे खूप प्रेमानं एक टक बघत होता. आणि तो पापणी पाडणार इतक्यात स्वीटी म्हणाली, नो नो आर्यन, डोळे झाकायचे नाहीत बेबी, असं बघत राहायचं मला. आणि मग त्यानं तसेच डोळे उघडे ठेवले. आणि मग तिने लिपस्टिक लावली, थोडंसं बोटानं डोळ्यांना काजळही लावलं, टिकलीसुद्धा लावली आणि केससुद्धा त्याच्या डोळ्यात बघूनच विंचरले. आणि मग पूर्ण रेडी झाल्यानंतर त्याच्यासमोर कमरेत वाकली आणि म्हणाली, कशी दिसते मी, असं म्हणून त्याला एक फ्लाइंग किस देत चुम्मा दिला. आणि तो म्हणाला, माइंड ब्लोईंग यार. आणि त्यानंही हातानेच तिला चुम्मा दिला. आणि आजची नाईट खूप स्पेशल होणार होती हे त्यांना माहीत होतं. आणि दोघेही उत्साहात तयार झाले आणि खाली आले. आणि जशी स्वीटी गुड मॉर्निंग आत्तू, गुड मॉर्निंग मामा असं म्हणून डायनिंग टेबलवर बसली, तसं दोघांनीही गुड मॉर्निंग बेटा म्हणून तिच्याकडे बघितलं. अँड ओ my God, तिला बघून तन्वी आणि अर्जुननं थोडंसं गालात हसून एकमेकांकडे पाहिलं आणि पुन्हा तन्वी खाली बघायला लागली आणि अर्जुनने न्यूजपेपरमध्ये डोकं घातलं. <laughs> कारण आता स्वीटीच्या मानेवर आणि ओठांवर आर्यनने लव बाईट केले होते ते स्पष्ट दिसत होतं. आणि स्वीटी म्हणाली, आत्तू मामा तुम्ही का हसता? तसा बदमाश आर्यन म्हणाला, बेबी अगं त्यांना असंच हसू येतं, तू नको लक्ष देऊ, पटकन ब्रेकफास्ट कर, आपल्याला जायचं ना ऑफिसला. तसं अर्जुनने त्याच्याकडे क्या तू भी यार अशा अर्थानं पाहिलं आणि घसा साफ करून म्हणाला, स्वीटी बेटा तुमचं भांडण संपलं का की अजून टीट फॉर टॅट करायचं बाकी आहे? आणि स्वीटी म्हणाली, मामा माझ्याकडून तर संपलं, पण त्यानं पुन्हा मला त्रास दिला ना तर मी पुन्हा त्याला असंच त्रास देणार. आणि अर्जुन हसला आणि म्हणाला, ओके तू त्याला जसाच्या तसा त्रास देणार ना, okay okay I got it. आणि तन्वी म्हणाली, मग आता त्यानं तुला काय काय त्रास दिला तो आम्हाला दिसतोय, मग तू त्याला त्रास दिला की नाही? आणि स्वीटी काहीच न कळून म्हणाली, म्हणजे? आणि तन्वीनं आता स्वीटीकडे बघून ओठांवर आणि मानेवर इशारे करायला सुरुवात केली आणि स्वीटीला काहीच कळेना. आणि तिने आता मोबाईल काढला आणि कॅमेऱ्यामध्ये बघितलं आणि आर्यनच्या दाताचे ते निशाण बघून ती खूप चकित झाली.
आणि खूप लाजलीसुद्धा. आणि तिच्या लक्षात आलं की त्यानं तिला त्याच्या डोळ्यात बघून तयार व्हायला का सांगितलं, आरशात बघू दिलंच नाही. बदमाश कुठला, असं म्हणून स्वीटीने टेबल खालूनच त्याच्या पायावर एक जोरात लात दिली. तसा आर्यन मोठ्याने ओरडला आणि तन्वी अर्जुन मोठ्यानं हसले. आणि स्वीटीनं आता ओठांनी ओठ दाबून धरले आणि मानेवर हात ठेवला आणि ते सगळं झाकण्याचा प्रयत्न करत होती आणि त्याच्याकडे लटक्या रागात बघत होती. आणि आर्यन मात्र डोळे उडवून हसत होता. आणि आता याचा बदला स्वीटी रात्री घेणार म्हणजे घेणार असं तिनं ठरवलं. आणि मग ती लाजते हे बघून तन्वीनं तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, God bless you my baby, इतकी काय लाजतेस, असेच दोघे कायम एकमेकांसोबत खुश राहा. आणि रात्रीचं भांडण सकाळच्या सूर्याच्या पहिल्या किरणासोबत संपलेलं असावं, तरच ते दोघे नवरा बायको खऱ्या अर्थाने एकमेकांवर प्रेम करणारे असतात, असा कानमंत्र तिनं स्वीटीला दिला. आणि बदमाश टायगरचा महाबदमाश बाप हसत म्हणाला, तनू, तिला लाज नसती वाटली जर तूही तिच्या जोडीला असती तर. तन्वी म्हणाली, म्हणजे? अर्जुन म्हणाला, म्हणजे जर तुझ्याही ओठांवर आणि मानेवर असे मार्क असते तर. तसं आता तन्वीनं एक चमचा उचलला आणि म्हणाली, डफर कुठला, तुला लाज वाटते का असं बोलायला अर्जुन? आणि अर्जुन तिला थांबवत म्हणाला, ओके ओके, मग स्वीटी बेबी, तुमच्या मदर इन लॉनं तर एक छान फॉर्म्युला सांगितला तुम्हाला, but tell me one thing, हे मार्क नाईटचे आहेत की मॉर्निंगचे, आणि तो फॉर्म्युला तुम्ही कधी वापरला? तशी स्वीटी आणखीन लाजली आणि मामा मी नाही चा असं म्हणून पळून गेली. आणि तन्वीनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, माय गॉड, ये बाप बेटे भी ना. आणि मग आर्यन म्हणाला, डॅड, मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे, पण स्वीटीमुळे राहून गेलं. परवा माझ्या फर्स्ट न्यू प्रोजेक्टची लॉन्चिंग पार्टी आहे, तुम्ही असाल ना डॅड? आणि अर्जुन म्हणाला, सो सॉरी टायगर, उद्याच USला निघालो आहे, पण बेटा माझे ब्लेस आहेत तुझ्यासोबत. आर्यन आता थोडा नाराज झाला, पण अर्जुन म्हणाला, टायगर नाराज व्हायचं नाही, तुझा बाप तुझ्यासोबत आहे, पार्टीत नसला तरी कुठेतरी आहे, यातच तू नशीबवान आहेस. पण मी बघ, माझं तर एकही सक्सेस बघायला माझे बाबा नव्हते, तरीही मोठं झालो ना.
आणि आर्यनने आता दीर्घ श्वास घेतला आणि त्याच्या हातावर हात ठेवला. मग आता सगळे ऑफिसला गेले. आज स्वीटी नेहमीप्रमाणेच आर्यनच्या सेक्रेटरीचं काम करत होती आणि ऑफिस सुटताना निकीचा फोन आला आणि ती आर्यनला म्हणाली, ऑफिसच्या बाहेर मला भेटशील का, खूप महत्त्वाचं काम आहे. आर्यन म्हणाला, कोणतं? आणि निकी म्हणाली, आर्यन ते मी तुला भेटून सांगते, तू ये ना. आर्यन म्हणाला, ओके, पण ऑफिस संपल्यानंतर येईन. आणि ती म्हणाली, हो चालेल. मग आता एके ठिकाणी निकी आणि आर्यनची गाडी समोरासमोर आली. इकडून निकी खाली उतरली आणि तिकडून आर्यन खाली उतरला. आणि आजही तिच्यासोबत स्वीटी नाही म्हणून तिला आनंद झाला, कारण गाडीत बसलेल्या स्वीटीला तिने पाहिलं नव्हतं आणि असेल तिचं काहीतरी पर्सनल म्हणून स्वीटी खाली उतरलीच नाही. उगीचच तिच्या समोर जायचं आणि तिला राग यायचा. आणि निकी म्हणाली, Aryan, glad to meet you. आणि आर्यन म्हणाला, सेम here, पण तू का बोलवलंस? आणि निकी म्हणाली, आर्यन रात्री मी दिव्याशी बोलले आणि ना मला तिचा ॲटिट्यूड खूप आवडला. आणि आर्यनने थोडीशी भुवई चढवली. गाडीत बसलेल्या स्वीटीकडे पाठीमागे वळून बघितलं आणि म्हणाला, अच्छा, ओ रिअली, तर तू बोलली का रात्री तिच्याशी? निकी म्हणाली, यस, आणि मी तिला पार्टीसाठी इन्व्हाइटसुद्धा केलेलं आहे आणि मी तिला म्हणाले की मी तुझ्यासाठी एक ड्रेस देते पार्टीसाठी, माझ्याकडून गिफ्ट. आणि तीसुद्धा म्हणाली की मी ॲक्सेप्ट करेन, असं निकी खोटं बोलत म्हणाली. आणि आर्यन म्हणाला, वाव, ओके, आणि तुम्ही दोघी इतकं छान राहता हे बघूनच मला फार आनंद वाटतोय. आणि निकी म्हणाली, मग एक मिनिट हे घे, असं म्हणून तिने तो ड्रेस आर्यनकडे दिला. आणि आर्यन म्हणाला, वेट निकी, तू हा ड्रेस तिलाच दे, असं म्हणून तो पाठीमागे गेला आणि स्वीटीला काच खाली घ्यायला लावली आणि म्हणाला, स्वीटी बघ निकी किती चांगली आहे, तिनं तुझ्यासाठी ड्रेस आणला आहे आणि जा तू घे. आणि स्वीटी खरंच चकित झाली आणि म्हणाली, खरंच ती चांगली आहे की काय, माझं चुकतंय का कुठेतरी तिला ओळखण्यात? आणि स्वीटी म्हणाली, पण आर्यन हे ड्रेस वगैरे काय गरज आहे या सगळ्याची? आणि आर्यन म्हणाला, तू रात्री तिच्याशी फोनवर बोललीस ना, मग रात्रीच का नको म्हणाली नाहीस, आता जा आणि घे. मग आता आर्यन तिथंच थांबला आणि स्वीटी तिच्या दिशेनं गेली. स्वीटीला बघितलं तसं निकी आणखीन भडकली आणि म्हणाली, तू अजूनही त्याच्यासोबत आहेस का? तू तर नोकरी सोडून गेली होती ना?
आणि आता स्वीटीला वाटलं ही अशी का करते, आता तर दिव्या दिव्या करून किती छान बोलत होती, मग हिला काय झालं? आणि स्वीटी म्हणाली, निकी तू हा ड्रेस. तशी निकी तिला रागात म्हणाली, हे यू, माझं नाव घ्यायचं नाही, तू सेक्रेटरी आहेस आणि तुझ्या अवकातीत राहायचं, आणि या ड्रेसला तर हात लावायची सुद्धा तुझी लायकी नाही, खूप एक्सपेन्सिव्ह ड्रेस आहे हा, हा फक्त दिव्या घालणार. आणि हे ऐकलं तसं स्वीटीला थोडा धक्काच बसला. म्हणजे ही नक्की कोणाला दिव्या समजते? दिव्या तर मी आहे आणि हिचं काय सुरू आहे असं स्वीटी मनात म्हणाली. पण आता स्वीटी म्हणाली, ओके नको देऊ असं म्हणून परत निघाली. इतक्यात निकी तिला म्हणाली, listen, you are not invited, कळलं? या पार्टीमध्ये तू निमंत्रित नाहीस, गॉट it? आणि जर तरीही तू पार्टीत आलीस तर तुझा खूप मोठा अपमान होणार, मग त्याची तयारी ठेव. आणि स्वीटी आता थांबली आणि पाठीमागे वळून तिला म्हणाली, मॅम तुम्ही ही पार्टी दिव्यासाठी ठेवली ना? आणि निकी म्हणाली, हो, आणि हा ड्रेस मी तिच्या घरी कुरिअर करेन, पण तुझा हात नाही लागू देणार. आणि स्वीटी तिच्यासमोर येत म्हणाली, मग माझ्याशिवाय आर्यन सर पार्टीत येणारच नाहीत. तुम्हाला जर दिव्या पार्टीत हवी असेल तर मलासुद्धा इन्व्हाइट करावं लागेल. आणि दिव्याच काय, आर्यन सर हवे असतील तरी मला इन्व्हाइट करावं लागेल. आणि निकी म्हणाली, कोण समजतेस गं तू स्वतःला? You are not invited. आणि निकी निघून गेली. आणि स्वीटीसुद्धा म्हणाली, आली आणि गाडीत बसली. आणि आर्यन म्हणाला, काय झालं, तुला ड्रेस दिला नाही का? आणि स्वीटी म्हणाली, अरे मिसअंडरस्टँडिंग झालं आहे तिचं, ती कोणाला दिव्या समजते काय माहीत, आणि मला अजूनही स्वीटी समजते. आणि आर्यन म्हणाला, अ तेरी, तरीच म्हटलं ती तुझ्याशी इतकी नॉर्मल कशी राहील, पण तिने कोणाला दिव्या समजलं? आणि स्वीटी म्हणाली, एक मिनिट, न्यूजपेपरमधल्या फोटोत पिहुदी होती तुझ्या बाजूला, आणि नक्की तिनं पिहुदीला दिव्या समजलं, मग आता तू पार्टीत पिहुदीला घेऊन जा. आणि आर्यन म्हणाला, what duffer कुठली, मी नाही जाणार पिहुदीला पार्टीत घेऊन, माझी पहिली पार्टी आहे, प्रोजेक्ट लॉन्चिंग पार्टी, आणि तू माझ्यासोबत हवीस, मी तुझ्याशिवाय पार्टीत जाणार नाही. आणि स्वीटी म्हणाली, मग तिला सांग स्वीटीला इन्व्हाइट करायला. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी इन्व्हाइट काय करायचं, पार्टी आपली पण आहे ना, आणि तू येतेस, दिव्या म्हणून चल किंवा स्वीटी म्हणून चल, I don't care, मला फक्त प्रोजेक्ट लॉन्चिंग पार्टी होण्याशी मतलब, और थोडी शांती चाहिए. आणि स्वीटी म्हणाली, ओके, मग आता पार्टीत निकीची थोडी गंमतच करूया असं ठरवून स्वीटीनं पिहुदीला पार्टीसाठी रेडी व्हायला सांगितलं. आणि आता दुसऱ्या दिवशी निकीने तो ड्रेस घरी कुरिअर केला. स्वीटी लवकर घरी आली. आर्यन पाठीमागेच होता आणि तिनं तो ड्रेस हातात पकडला आणि तसाच बेडवर फेकला आणि म्हणाली, शी, मी नाही हा ड्रेस घालणार. आणि काय लिहिलं यावर, डिअर दिव्या मॅम.
Please accept my gift. My foot. मी नाही ॲक्सेप्ट करणार. पण आता नंतर तिच्या डोक्यात आलं, दिव्याला घेतलेल्या ड्रेसला स्वीटीनं हात लावला तरी तिला इतका राग येतो. मग जर दिव्याला पाठवलेला ड्रेस स्वीटी पार्टीत घालून गेली तर तिची काय अवस्था होईल? असं म्हणून स्वीटीनं तोंडाला हात लावला आणि खूप हसायला लागली आणि म्हणाली, आता बघूच, आता पार्टीत जायचं म्हणजे जायचं आणि हा ड्रेस घालूनच जायचं. मग ती त्या पार्टीतून स्वीटीला हाकलून देईल तिचा अपमान करून, की दिव्याचं ग्रँड welcome करेल. <laughs> असं म्हणून स्वीटी हसायला लागली.